विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या कैलासवासी स. गो. नखाते माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता 10वीचे विद्यार्थी स्वयंशासन दिन त्यांचा साजरा होत आहे. तर 10वीचे विद्यार्थी आज या 9वीच्या विद्यार्थ्यांना शिकवणार आहे. तर आपण आता त्यांचा परिचय त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. हा.
नमस्कार, मी कुमारी मेटल आदिसिया Pathrikar. मी आज आमचा स्वयंशासन दिन असल्यामुळे आम्ही आज गणित भाग 2 हा विषय नववी अ या वर्गाला शिकवणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा परमेश्वर आळसे. आम्ही शाळेत आज 5 दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी स्वयंशासन दिनानिमित्त आम्ही गणित भाग 2 हा विषय शिकवणार आहोत.
ओके, आता हा शिकवा. ये पाठीमागे. असं वाचा ना, ABCD parallelogram.
Quadrilateral ABCD is a parallelogram. If angle A is equal to in bracket 4x plus 13 degree and angle D is equal to 5x minus 22 degree, then find
चला, प्रॉब्लेम लिहून घ्या. ज्यांचं म्हणणं झालंय त्यांनी सोडवा. घरी जातील त्याला त्यांना खूप आनंद वाटेल की अरे, आपण इथे शाळेत हे केलंय. हा, आज शाळेतच मुख्याध्यापक आहेत. आज कोणी आपले लिपणे, लिपणे मुख्याध्यापक आहे. सुपरवायझर कोण आहेत आज आपले? हा.
तर आज आपल्या शाळेत स्वयंशासन दिन हा साजरा होत आहे. यामध्ये मी ध्रुव लोंढे आणि
आदित्य भुसारे.
आज 8वीच्या मुलांना लेटर रायटिंग हा विषय शिकवत आहोत. तर लेटर रायटिंगमध्ये यांना एवढी रायटिंग स्किलचं काय नव्हतं, तर आम्ही आधी ॲप्रिशिएशन शिकवलंय आणि आता लेटर रायटिंगमध्ये आम्ही शिकवत आहोत. तर थोडक्यात एक्सप्लेन करू.
हा, एक मिनिट आता.
आज स्वयंशासन दिन आहे. माझं नाव गौरी गिरी आणि मी वर्ग नववा ब वर आलेले आहे.
आणि काय शिकवणार ते राहिले ना?
आजचा सब्जेक्ट आहे इंग्लिश ग्रामर.
हा, चल तुम्ही चला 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 ना.
माझं नाव अंजली हुसे. मी नववी ब या वर्गात शिकत आहे आणि आजचा सब्जेक्ट माझा शिकवायचा ते म्हणजे टेन्स.
चला तू. हा, हे दोन विद्यार्थी टीचर आहेत जे की नाव सांगायला घाबरायले. त्या पण हिचं नाव आहे हा भक्ती साठे आणि तुझं बाळा गौरी शिंदे. आणि खरं तर तुम्ही याची तयारी करून आला होता का? त्यांनी सांगितलं आणि ते शिकवायला,
नाही नाही,
त्यांची तयारी करून आला होता तुम्ही शिकवण्यासाठी. खूप छान. दहावीचे विद्यार्थी, जोरदार टाळ्या वाजवायचे. हा, शिकवा तुम्ही तुमच्या.
तर फ्रेंड्स, आपण आज शिकणार आहोत टेन्स. तर पहिले तर ना टेन्स आणि त्याचे स्ट्रक्चर पाहूया.
तुम्ही आज नववीला, आज दहावीच्या विद्यार्थ्यांचा आहे स्वयंशासन दिन. म्हणजे अख्ख्या शाळेला आज हे विद्यार्थी चालवणार आहेत. यांचाच मुख्याध्यापक, यांचाच पर्यवेक्षक, यांचेच विवेक खिचडी वाटणारे, यांचे टोल वाजवणारे. फक्त खिचडी नाही बनवणार हे, त्यामुळे खाऊ शकता तुम्ही खिचडी, बरोबर आहे ना? खिचडी नाही बनवणार. तर या स्वयंशासन दिनचा अर्थ असा असतो की हे विद्यार्थी आज सगळी शाळा चालवणार. हे तुम्हाला पण शिकवणार. तुमच्या वर्गात जसे टीचर असतात तसं आजच्या दिवसात ह्यांचा रोल टीचरचा आहे. काही विद्यार्थी त्यांचा रोल आज शिपायाचा आहे, काही क्लर्क आहेत तिकडे बसलेले, आले लक्षात? काही खिचडीचं नियोजन करायले, त्यांचा वेगळा रोल आहे. तर हे तुम्हाला शिकवणार. तुम्ही शांत पद्धतीने एकदा समजून घ्या. पॉज कर एकदा.
माझं नाव गायत्री श्रीकिशन पानंदाट, 9वा ड. आणि मी आज स्वयंशासन दिनानिमित्त नववी ड च्या विद्यार्थ्यांना शिकवणार आहे. माझा विषय आहे मराठी.
माझं नाव सायली श्रीराम घोडके, 9वा ड ह्या वर्गाला मी शिकवणार आहे. माझा विषय आहे इंग्लिश. माझं नाव प्रतिभा राजेश गायकवाड. मी नववी ड ला शिकवणार आहे. माझा विषय पती.
हा, शिकवा आता तुम्ही. पेन आहे का नाही आपल्याकडे? चला, कोणतं पेज काढायचंय त्यांना? एखादी कविता किंवा चला. ग्रेट सायंटिस्ट किती नंबरचा पेजवर येतो?
Page number 89.
हा, 89 काढा.
89.
वाचायला सुरुवात करा तुम्ही. वाचा. हा, तुम्ही वाचा. छान केलं. थोडंसं.
Great scientist warming up chit chat. What would you like to learn about in your science period? तुम्हाला तुमच्या सायन्सच्या पिरियडमध्ये शिकायला काय आवडतं? विज्ञानच्या.
याला मराठीतून हे काय?
कोणाला आन्सर येतं का? की मला विज्ञानच्या तासामध्ये एक्सपेरिमेंट करायला आवडतात, त्यांचे केमिकल नाव फाइंड करायला आवडतात, त्यांचे रिॲक्शन, फॉर्म्युला येते तुम्हाला?
काय येतं मग?
तुम्हाला येत असतील ना ते? तुम्हाला फॉर्म्युले तर येत असतील ना? H2O म्हणजे वॉटर, सॉरी, H2O म्हणजे पाणी, तुम्हाला माहित असेल ना? फोटोसिंथेसिस येते आपल्याला.
माझं नाव विशाखा महेंद्र कांबळे आणि आम्ही या क्लासमध्ये शिकवतो, गणित विषय हा शिकवत आहोत.
माझे नाव रोहिणी भगवान बोराडे.
आणि तुम्हाला ह्या किमती दिल्या असतात ना ते.
माझे नाव अमेय शांतलिंग देवडे. माझे नाव अमेय शांतलिंग देवडे. आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी कैलासवासी स गो नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देवनांद्रा येथे स्वयंशासन दिन साजरा करण्यात येत आहे. तर आम्ही इंग्लिश हा विषय निवडला आहे. वर्ग 9वा क या वर्गावर आम्ही तास घेत आहोत. तर आम्ही इंग्रजी विषयाचा व्याकरण हा भाग शिकवत आहोत. व्याकरणामध्ये आम्ही काळ हा भाग शिकवत आहोत.
याचं नाव आहे?
माझं नाव अनिकेत चव्हाण.
बरोबर. हा, शिकवा. थोडं काहीतरी शिकवा.
तर हे आहे Rohan is travelling. हे जे वाक्य आहे, हे जे वाक्य दिलेलं आहे, आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू अपूर्ण वर्तमान काळ. तर आपल्याला ते करायचं पास्ट कंटिन्युअस टेन्समध्ये. तर हे Rohan is travelling हे जे इजचे रूप आहे, हे इजचं रूप आहे ते आपण वापरतो प्रेझेंटसाठी आणि जे पास्टसाठी वापरतो काय, ते आहे वॉजसाठी. रोहन हे एक वचनी नाव आहे, त्यासाठी आपण वॉज वापरणार. आणि याच जागी जर they are travelling असलं असतं तर आपण दे वर ट्रॅव्हलिंग असं केलं असतं.
समजलं?
Good morning all of you. Sit down.
ऐक का? हा.
Hello, मी श्रावणी नवरे, क्लास 10 कडून आले. तुम्हाला जसं की माहितीच आहे, आज स्कूल डे आहे आमचा. सो it's my request, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, कारण तुम्ही पण नेक्स्ट टाइम म्हणजे ॲटलिस्ट 1 का 2 वर्षाने तुमचाही स्कूल डे येईल. सो तुमचे ज्युनियर्स तुम्हाला सपोर्ट करतील. आज मी तुम्हाला इंग्लिशचे क्वेश्चन्स दिले, ते टीच करणार आहे. सो तुम्ही मला सपोर्ट करा, यामुळे तुम्हाला पण म्हणजे तुमचं सुद्धा नॉलेज वाढेल. ओके.
Good morning, myself Rakhi.
Okay, tell me, त्याचा आन्सर काय? Dash dash is a golden chain. Complete the sentence. कोण सांगतं? Okay, good.
Friendship is a golden chain.
Good.
टाळ्या वाजवा. खूप छान.
त्याचं सांगा, time can't dash dash its beauty.
हा, येते कोणाला? हा.
सेंटेन्स कंप्लीट करा.
हॅलो, सांगा. हा.
Destroy. Good. Nice try. Good morning. Sit down.
Thank you, madam. Hello friends, my name is Shreya Hazare. Today I am going to teach you about mathematics. Are you interested to learn from me? Yes. So please open up your notebooks without any noise.
काढा, नोटबुक काढा ना.
What is meant by area?
What is meant by area? हा.
Please.
The space occupied by closed figure is called area.
Correct. If you have written the unit of area, what the unit must be? If the length is in centimeter.
Square centimeter.
Yes, correct. आपण गेल्या वर्षी आपल्याला area of square, area of rectangle, area of triangle हे सगळे होते, तर ते सगळे सगळ्यांना फॉर्म्युले येतात का? हो. Area of square मी ज्याला विचारलं त्यांनी सांगा. हे तू सांग.
नाही येत. चिडी मारा सगळे, हा.
थांबा, सगळ्यांना एक सांग. Area of square.
आता एकदा जोरदार मॅडमसाठी टाळ्या वाजवा. थांबा, आधी सगळ्यांच्या असं.
श्रेयाला बोलवायचं.
ठीक आहे, हा, तास चालू केलं, घेतलं त्यांना. हा हा, आता यांच्याकडे या. हा, सांगा. हा.
आज
पाच.
आज दिनांक 5/2/2025 रोजी आमच्या शाळेत कैलासवासी स गो नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दोनांद्रामध्ये आज आम्ही स्वयंशासन दिन म्हणजेच स्कूल डे साजरा करत आहोत. त्याच निमित्ताने मी मुख्याध्यापक म्हणून मी क्रांती लिपणे
आणि मी पर्यवेक्षक म्हणून अश्विनी निरुपणे.
काम पाहतो.
काम पाहत आहोत आणि आमचे काही स्टाफ मेंबर्स आणि अजून स्टाफ मेंबर्स वर्गावर गेले.
ओके. आता आपण स्वयंशासन दिनाच्या निमित्तानं पाहिले की क्रांती लिमगे मुख्याध्यापकाचं कार्य करत आहे आणि अश्विनी ही पर्यवेक्षक. तर हे बाकीचे जे शिक्षक आहेत, आता त्यांचा परिचय शिक्षकांचा घेणं गरजेचं आहे. हा, जवळ आहे, जवळ या. हा, फक्त नाव सांगायचं, आपलं नाव, वर्ग सांगायचं.
अर्चना कुटे, इयत्ता 10वी. ज्ञानेश्वर कुटे, इयत्ता 10वी. ज्योती मुंडे, इयत्ता 10वी. गीता काष्टे, इयत्ता 10वी. पूजा चौरे, इयत्ता 10वी. ऋतुजा शिंदे, इयत्ता 10वी. दुर्गा सुरवसे, इयत्ता 10वी. अमित स्वाती, इयत्ता 10वी. वैराळे प्रणाली, इयत्ता 10वी. सुमैरा शेख, इयत्ता 10वी. प्रेरणा वाळे, इयत्ता 10वी.
हां.
प्रेरणा वाळे, इयत्ता 10वी.
हां.
थोरात पायल, इयत्ता 10वी. पल्लवी मिसाळ, इयत्ता 10वी.
तर हे सगळे स्वयंशासन दिनाच्या निमित्तानं असे आज वर्गात शिकवण्यासाठी शिक्षिका या एक दिवसासाठी झाल्या होत्या आणि या ठिकाणी वर्ग चालू आहे. तुम्हाला खूप खूप परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आजच्या दिवसासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. ओके.